बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक विदर्भ युथ वेल्फेअर सोसायटी अमरावती द्वारा संचालित प्राध्यापक राजाभाऊ देशमुख कला महाविद्यालय, नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. सन दोन हजार चोवीस पंचवीस नवीन शैक्षणिक धोरण एन ई पीनुसार बी ए भाग एकला प्रवेश देणे सुरू आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने त्वरा करा आणि आपला प्रवेश निश्चित करा. सुलभ प्रवेश प्रक्रियेसाठी आपल्या खाली दिलेल्या लिंकला क्लिक करून प्रवेश निश्चित करावा. अनुभवी शिक्षक, अद्ययावत ग्रंथालय आणि सुसज्ज इमारत, उत्कृष्ट निकालाची बत्तीस वर्षाची उज्ज्वल परंपरा. विषय मराठी, इंग्रजी, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास, भूगोल, मराठी वाङ्मय, सहकार, गृह अर्थशास्त्र. प्रवेश अर्ज सकाळी अकरा ते दुपारी अडीच या वेळेत महाविद्यालयात उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी महाविद्यालयाच्या वेबसाईटला भेट द्यावी. W W W dot P R D K M V dot O R G.